पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरात डॉक्टर संजय रोडगे यांचा नागरी सत्कार तर गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव समारंभ रविवार तेरा एप्रिल रोजी महेशनगरमधील साई नाट्य मंदिर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजनाने झाली. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी भाजपाचे जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर हे होते, तर व्यासपीठावर इतर मान्यवरात परभणी जिल्ह्याचे अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, वाशिम येथील माजी आमदार विजय जाधव, सत्कार मूर्ती तथा श्रीराम प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे, डॉक्टर सविता रोडगे, स्वागत अध्यक्ष गोविंदभाऊ जोशी, डॉक्टर विनायकराव कोठेकर, महेश पाटील, डॉक्टर रामराव रोडगे, डॉक्टर अपूर्वा रोडगे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रफुल्ल बिनायके, अशोक पटवारी, रहीम पठाण, सुरेंद्र तोष्णीवाल, नंदकिशोर बहिवाल आदी जण उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर ऋतुराज साडेगावकर यांनी केले. डॉक्टर संजय रोडगे यांनी शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून केलेल्या कार्याची दखल घेत त्यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल त्यांचा मानपत्र, स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते यावेळी नागरी सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रमात I S R O Yuvika Ahmedabad येथे निवड झालेली तनिष्का तेलभरे, एन ए एस ए अभ्यासक्रमासाठी निवड झालेली तेजश्री चौधरी, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिकमध्ये प्रथम आलेली प्रज्वल रोडगे, होमी भाभा परीक्षेत कांस्य पदक प्राप्त गौरी आबूज आदी विविध राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय परीक्षेमध्ये यशस्वी ठरलेल्या परभणी जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचा त्यांच्या पालकासह सन्मान करण्यात आला. याशिवाय राष्ट्रीय विज्ञान प्रदर्शन, मंथन परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा, बी डी एस परीक्षा अशा विविध स्पर्धातील यशस्वी विद्यार्थ्यांनाही गौरविण्यात आले. डॉक्टर संजय रोडगे यांचे कार्य शिक्षण, समाजसेवा आणि युवक विकास या क्षेत्रामध्ये अत्यंत उल्लेखनीय आहे. त्यांच्या कार्याची दखल जागतिक पातळीवर घेतली जात आहे, हे आमच्यासाठी अभिमानास्पद आहे. आपण शिक्षणाबरोबरच सामाजिक, आरोग्य, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रातही सक्रिय आहात. आज आपण आंतरराष्ट्रीय दर्जाचे विज्ञान भवन, जलतरण तलाव, भव्य प्रेक्षकगृह व क्रीडांगण सेलू शहरात उभारण्याच्या दिशेने पुढे जात आहात, हे सेलूच्या वाट्याला आलेले सौभाग्य आहे, असे परभणी जिल्ह्यातील भाजपाचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर यांनी अध्यक्षीय समारोप प्रसंगी व्यक्त केले. यावेळी माजी आमदार विजय जाधव, वाशिम परभणीचे अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, गोविंदभाऊ जोशी, प्राध्यापक विनायकराव कोठेकर, महेश पाटील आदींनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सुभाष मोहकरे, डॉक्टर वर्षा गिरी यांनी केले, तर उपस्थिताचे आभार रामराव बोबडे यांनी मानले. डॉक्टर संजय रोडगे यांच्यावर प्रेम करणाऱ्या हितचिंतकांनी साई नाट्य मंदिर खचाखच भरले होते. या सत्काराला उत्तर देताना श्रीराम प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे.
अविस्मरणीय दिवस आहे असं मी म्हणेन. आणि या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आमचे मार्गदर्शक, आमचे नेते रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, त्यांच्यासोबतच या कार्यक्रमाला आवर्जून आलेले आमचे मित्र आणि आमचे माजी पालक, हे मी अग्रणी म्हणेल या ठिकाणी, डॉक्टर प्रतापजी काळेसाहेब, आमच्या विनंतीला मान देऊन आमचे या ठिकाणी मुद्दाम शुभेच्छा देण्यासाठी आलेले वाशिम रिसोडचे माजी आमदार.
Narayani matching centre, Mondha, Selu.